हॅलो मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? बाई हेच बघा काय चाललंय. अरे वा, सकाळ सकाळ पारी खेळायला चाललंय काय?
अरे रे रे बच्चा, सकाळ सकाळ पारी थांब, माझ्या बाळाचे डोळे पुसू दे.
डोले पोचू दे. कसं बसलंय बघा बाळ आमचं, छोटाच छोटाच कच बसले, कच खेळतंय.
बघा बाळ आमचं. आता याची इंस्टाग्रामला आपण स्टोरी टाकणार आहे, याला आपण सेल करायचंय आता.
हा
हा हा.
सेल करायचं? ओके, मग झालं का सेल करणं एवढं?
झालं झालं, सेल करणे एवढं झालेलं आहे.
ओके ओके ओके.
आता याला सेल करायचं पप्पाला. कोणाला जर हवा असेल तर इंस्टाग्रामला स्टोरी टाकणार आहे मी, ईमेलने कॉन्टॅक्ट करू शकता. असे मेल आहे हा, पर्शियन कॅट आहे.
हा मेल आहे.
आणि याचं फीड वगैरे तर का असं असतं, या प्रकारचं खाद्य राहतं. आणि हे खाद्य त्यांना फक्त ठेवायचं, त्यांना लागेल एवढंच खातात. नंतर हे दूध वगैरे यांना काय टाकायचं नाही.
ही आपली स्वीटी, वो
स्वीटी का बच्चा आहे, स्वीटी का बच्चा,
स्वीटी का बच्चा आहे. आणि हा खालती तो रॉकी.
स्वीटी का बच्चा आहे. रॉकी पण,
रॉकी ओ क्या करता बब्बू, क्या करता ले बब्बू?
रॉकीचे पण आज डोळे पुसायचे, रॉकीचे पण डोळे पुसायचे, रॉकीचे डोळे पुसायचे माझ्या पप्पाचे. पप्पो पप् ओ नाही बाबा, नाही नाही ना, नाही ना.
बरं मग करमणार का तुला रोज ब- सकाळी उठल्या उठल्या पहिले खेळत बसतो त्यांच्याबरोबर?
आता काय करायचं, एवढं ठेवून पण नाही ना चालणार. ओ डोळे बघ कसे मोठे आहेत.
हम्म, ते पण आहे.
आहे का सगळे गो, किती मोठे डोळे.
टायगर आहेत ना ते,
टायगर आहे बच्चे के, मध्ये टायगर आहे माझ्या बच्चे के.
टायगर आहे.
हम्म तुला सगळं कळतं बरं का, पण हुशार आहे.
हम्म, हिंदी मराठी दोन्ही कळते त्याला.
हिंदी मराठी दोनों समजती, दोनों समजती बच्चे को, दोनों समजती. हा ओ ग बच्चे. आता हा बघ किती मस्ती करतोय, आहे का? सोडू का खाली? सोडू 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 सोडू.
नको नको नको, भरल. नकले नकले,
बच्चा आहे रे ये. चल खेला ना जरा, खेला ना जरा बाहेर.
छोडा अंदर उसको.
टीना, टीना आता जाणार गावतात, तिला गावतात लय आवडतं जायला.
चला आता रॉकीचा नंबर.
रॉकी चल चल, आ इधर, आ इधर, चल आ इधर चल.
लॉकी पापा, लॉकी पापा.
रॉकी पप्पा मोठा झालाय आता. हा केस कापली होती ना रॉकीची, त्याच्यामुळे लाजत होता.
हा. बसतेत बघा कशी. हा माणूस बसल्या
मग माणूसच, माणसात राहतात म्हणजे माणूसच ना,
माणूसच आहे. नकटे नकटे नकट्या
सारखी भरवतो.
नकटुल्या.
ए रॉकी चुप.
रॉकी किती महिन्याचा झाला रे भैया?
रॉकी झाला असेल दीड एक वर्षाचा का वर्षाचा, वर्ष दीड वर्ष.
दीड वर्षाचा? वर्षाचा झाला असेल.
अंदर जाओ, चलो अंदर, चलो चलो अंदर, चलो
चलो चलो चलो चलो.
चलो चलो.
शान बाल आहे.
किती सारखीच टीना स्वच्छ असते नेहमी.
हो, सेम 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 सिटी सारखी. सिटी आले बच्चा. आ बघा किती हुशार आहे. शान बाल आहे. लॉकी पण शान बाल आहे. माझं माझे बाल आहे, माझं माझे बाल आहे. आले, चालेल, खेळा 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 तुम्ही. तर मित्रांनो, आज मम्मीनं बेत केलाय पुरणपोळीचा, कारण आबांना आज खायची होती पुरणपोळी, मग त्यामुळे आज केलेला आहे बेत. तर तुम्हाला दाखवतो त्यांचं कसं कसं चाललंय. काय चाललंय रे तुमचं? लपताय कशाला? लपणे का नाही?
काम सुरू आहे आमचं.
मम्मी काय चाललंय?
हम्म. काय नाही चाललं की चपाती बनवायची चालली आहे.
चपाती
हा
बरं, मिक्सर लावू का?
पुरणपोळी बनवणार नव्हती ना?
हो, पण तुम्ही चपाती खाता ना, त्याच्यामुळे चपाती बनवायची चालली.
तुम्हाला एक
नाही, मी खाणार आहे, मी एक खाणार आहे.
होय.
एका वेळेस एकच खायचं ना, चपाती तरी खायची नाही तर पुरणपोळी तरी खायची ना.
हा. आणि ती काय
एक पुरणपोळी आणि एक चपाती.
डबल डबल व्याप लावता की नाही तुम्ही?
आणि काय कणिक कणिक मळून ठेवलेली हे बघा.
चलताय.
हा, कणिक मळून ठेवली या. आता आमटीचं पाणी काढून ठेवलंय तिकडं.
बरं, मला मिक्सर लावायचंय.
होय, कुठे ह्याच्यात पाणी का?
हा, त्यात पाणी हो, ह्याच्यात पाणी.
नाही नाही, ह्याच्यात तर ये भजी आहे.
हा, ह्याच्यात पाणी.
ह्याच्यात पाणी.
हा, पाणी आणि डाळ आहे अजून, अं, गुळ ही टाकायची अजून.
हा होय, मग आबांचा आबांचा आज आवडता मेनू आहे.
अजून बरेच
हा, आता आवडतं मी.
हो, झालं तुमचं. मला मिक्सर ऑन करायचंय.
हो हो, करा
करू?
हम्म.
करा करा.
आता चपाती झाली की भजी बनवून घ्यायची आहेत.
हम्म
चपाती झाली की भजी बनवून घ्यायची, आमटी बनवायची.
होय, हम्म, छान छान, करा करा.
हम्म.
मम्मीच्या चपात्या बघा कशा भारी मऊ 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 असतात, मऊ मऊ.
म्हणजे काय सर
हम्म, बस.
ये काय ये काय है मसाला काय?
मसाला बनायला हवा.
मसाला आहे, लसूण, खोबरं, आलं,
सब मिक्स आहे.
हम्म अच्छा, हे टाकायचं का याच्यात?
हम्म, कोथिंबीर,
हो,
त्यात आमटी टाकायची.
होय,
आमटी बनाताना वो डालने का.
चांगलं आहे. आता तुम्ही काय करणार आहे?
माझं माझं अजून हे सगळं बारीक करायचंय मला.
हा होय, झालंय.
बरं झालंय का तुमचं? हा, झालं असेल तर जावं. काय नुसते इकडं ते इकडून तिकडून चाललंय तुमचं आपलं.
हम्म.
पाडाल इथं सगळं आमचं सामान.
बरं ठीक आहे, उद्योग वाढवण्यापेक्षा आपलं हम्म, उद्योग वाढवण्यापेक्षा आता आम्ही इथून एक्झिट मारतो.
डबल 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 व्याप लावाल तुम्ही आम्हाला. कल्टी मारा, कल्टी मारा, कल्टी मारा.
काय मारू? ठीक आहे, कल्टी मारतो आता तुमच्या भाषेत कल्टी मारतो. भैया, तू खाणार आहे का पोळी?
नो, बटाटा चपाती, पुरणपोळी मला आवडते पुरणपोळी, पण मला माहिती आहे ना पित्त होतं पुरणपोळी, त्यामध्ये
का? हो, आमच्या दोघांना पण पित्त होतं, त्यामुळे तरी पण मला जर चव सुटली आहे <laughs> त्यामुळे एक खाणार.
तरी मी खाणारच. मला शिळी पोळी आवडते, त्याला दुसऱ्या दिवशी तेल व तेल लावून ती चांगली लागते.
तेल वगैरे लावून तेल.
कोणा तुम्हाला आवडते का?
हा, तुम्हाला आवडत असले तर नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
आणि दादाला ती पुरणपोळी खाल्ल्यानंतर ऍसिडिटी होते, तर तुम्हाला जर त्याबद्दल काय माहित असेल की जर ऍसिडिटी न हो तर त्यासाठी काय करायचं, तर ते पण <laughs> खायच्या आधी का?
पित्ताची गोळी खायची, पित्ताची गोळी खायची. <laughs> हा,
एकच्या तिथं दोन पोळ्या खायच्या, एकच्या तिथं दोन पोळ्या खायच्या.
हा हो, मग काय, मग नुसतं तांब्या घेऊनच बाहेर सारखं वक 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 करायला पळायचं.
नाही नाही, मी पुरणपोळी पुरणपोळी तर मी खात खातो. शिळी पोळी मला आवडते ताज्यापेक्षा, आमटी नाही आवडत.
हम्म मी कसलीच खात नाही अजिबात, पण मी आज खाणार.
पापड आवडतो, कुरवडे नाही आवडत.
तू पण खा आज एक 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 ट्राय करू आपण.
हम्म.
काय खातोय? अरे आज पोळी, तू आज ही काय खातोय?
अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी खातोय आज?
हम्म.
अरे काय आज पोळी खायची आहे, पुरणपोळी.
आज नाही अंड्याची पोळी आज आहे.
होय,
मी अंड्याची पोळी, तुम्ही पुरणपोळी खावा.
आम्ही काय खाऊ?
पुरणपोळी.
ठीक आहे. मम्मी झालं का?
हम्म, भजी काढती. हम्म, भजी काढायला चालले.
कांदा भजी. कोणते भजी ते?
हो, कांदा भजी, कांदा भजी, कांदा भजी,
खेकडा भजी आहेत का? होय, पकोडा भजी.
पकोडा.
पकोडा पकोडा.
होय, अरे वा.
खाल्ल्यानंतर कसे काय लागते ते सांगा.
सांगणार की. आमटी आणि पुरणपोळी तयार झालेली आहे, बघून घ्या. आबा केलं का नाही चालू अजून तुम्ही? करायचं का? करा लवकर. तर सगळेजण जेवायला बसले आता. दादाने आधीच खाल्लं ते माझं. तर मित्रांनो आता जेवण करतो. तुमचं जेवण झालं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळेजण जेवायलाच बसलेत, आब्बा बसलेत, वहिनी, मम्मी, आम्ही सगळे जेवायला बसलोय. जेवण करतो आता, खूप भूक लागली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि चॅनलला आपले सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि असे डेली ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर बाय.